पेट्रोल संपलं का मामा?
या या या, बंद पडली तर बरं झालं या.
चालू असताना गेले निघून, बंद पडल्यानंतर या.
काय पाणी
आता चार.
नायगाव तालुक्याच्या वतीने मी नायगाव तालुका अध्यक्ष साहेबराव कोपरेकर, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या आदेशानुसार आदेशानुसार वंचित बहुजन आघाडीच्या ई व्ही एम विरोधाच्या आंदोलनामध्ये नायगावमध्ये चांगल्या पर पद्धतीचा प्रतिसाद असून स्वाक्षरी करून लोक प्रतिसाद देत आहेत. वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या काळामध्ये ई व्ही एम बंदचं आंदोलन मोठ्या प्रमाणात तीव्र करणार आहेत साहेबाच्या आदे आदेश आदेशाने. आणि या ई व्ही एम आंदोलनाच्या वतीने आम्ही नायगाव येथे हेडगेवार चौकामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते व पदाधिकारी याच्यात सामील होऊन वंचित बहुजन आघाडी या स्वाक्षरी मोहिमेच्या ई व्ही एम विरोधाच्या स्वाक्षरी मोहिमेला मोठा प्रतिसाद देत आहेत. आणि त्यासाठी वंचित बहुजन आघाडी नक्की हे आंदोलन मोठ्या प्रमाणे करून ई व्ही एम नक्की बंद करेल आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घे- घेण्यात सरकारला इथल्या आणि निवडणूक आयोगाला भाग पडण्याचा प्रयत्न आमचा यशस्वी होईल अशी अपेक्षा करतो आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी धन्यवाद देतो.